Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शिक्षक मोहन गायकवाड यांनी स्थापन केलेल्या प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या रायगड पब्लिक स्कूल, देवीचा पाडा, तळोजा येथे या शाळेचा सतरावा वर्धापन दिन पार पडला. या वर्धापन दिनानिमित्त पनवेलसह महाराष्ट्रातील अनेक नामव्यक्ती नामवंत व्यक्तींचा प्रशिक सन्मान दोन हजार चोवीस हा देऊन त्यांना गौरवण्यात आले. या सन्मान सोहळ्यात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची उपस्थिती लाभली. यामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा गुणगौरव प्रशिक सन्मान देऊन करण्यात आला. यामध्ये निवेदक प्रवीण मोहोकर, पत्रकार संतोष भगत, समाजसेवक महेश साळुंके तसेच महिला उद्योजिका आणि अनेक मान्यवरांचा प्रशिक मान सन्मान देऊन त्यांना गौरवण्यात आले.
तर ज्या असंख्य महिलांना
आणि सिद्धार्थ कराड I S अधिकारी या दोघांचे दोन्ही विद्वान लोक, दोन्ही मान्यवर. जोरदार टाळ्या या ठिकाणी व्हायला पाहिजेत.
प्रेरणा देणारे प्रज्ञासूर्य, प्रकांड पंडित, विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समतेचे उद्गाते महात्माजी फुले, छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राला, सर्व समाजाला शहाणे करून सोडण्यासाठी ज्या ज्या थोर पुरुषांनी आपल्यासाठी प्रयत्न केले त्या सगळ्या थोर महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. प्रशिक शिक्षण संस्थेच्या रायगड पब्लिक स्कूलमध्ये अत्यंत दिमाखदार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या सोहळ्यासाठी आपण सगळ्यांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केली आहे आणि या का या शाळेमध्ये जे काही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले त्या कार्यक्रमाचे सुद्धा आपण आस्वाद घेतात. मध्येच मला सरांनी पुरस्कार स्वीकृत करण्याबद्दल विनंती केली. माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना येण्यासाठी मला असं वाटतंय आणखी अर्धा पाऊण तास लागतो आहे. मला एका लग्नाला जायचंय अर्जंट, म्हणून मी मी माननीय गायकवाड साहेबांना विनंती केली, त्यांनी मला पुरस्कार दिला.
माझ्या आईला पुरस्कार दिलेला आहे हा गायकवाड साहेबांनी आणि मातोश्री आठवले यांच्या नावानं हा पुरस्कार आहे. खरं तर हा पुरस्कार मला माननीय रामदास आठवले साहेब यांच्या हस्ते स्वीकारण्याची संधी आज उपलब्ध होणार होती, पण त्यांच्या वतीनं प्राचार्य महोदय आणि गायकवाड साहेबांनी हा पुरस्कार मला दिला. त्याबद्दल मी गायकवाड साहेब आणि प्राचार्यजी आपले अभिनंदन, आपले आभार मानतो. आणि या पुरस्कारासाठी माझ्या आईची निवड आपण केली त्याबद्दलही मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
मला हा प्रोटोकॉल थोडासा मोडावा लागला, त्याबद्दल मी क्षमस्व. आणि सरांनी सांगताना एक राहिलंय की फक्त समर्थ महिला बहुउद्देशीय संस्था नाहीये, तर एक उद्योग विश्वामध्ये आशिया खंडातील चुंबक बनवणारी पहिली company Magnaplast Technologies India Private Limited कंपनीची मी एम डी आहे. वाहन उद्योग आणि वॉशिंग मशीन, फ्रीजमध्ये लागणारे सेन्सर मॅग्नेट आपल्याकडे बनतात. जर्मन कंप जर्मन बेस कंपनी आहे. आम्ही एक अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून हा उद्योग सुरू केलेला आहे. यूट्यूबला आपण जर पाहिलं, शेतकरी ते जर्मन कंपनीची मालकीन, त्या व्हिडिओला सोळा लाखपेक्षा जास्त व्ह्युअर एक दीड महिन्यामध्ये झालेले आहे. मी सर्वांना विनंती करते, इथं बसलेल्या माझ्या बऱ्याच भगिनी दिसत आहे की आपली जी महिला सक्षमीकरणाची संस्था आहे, तर त्यामधून ज्या कोणी महिलांना उद्योगामध्ये उभं राहायचं आहे, ज्यांचा उद्योग व्यवसाय वाढत नाही आणि ज्यांना वाटतंय की मी काहीतरी करावं, तर त्यासाठी आपला राजश्री व्यवसाय मंत्रा यूट्यूब चॅनल आहे, त्यावरही बघा. आणि कधीही वाटलं तर मोहन सरांकडे आमचा नंबर आहे संस्थेचा, तर मी अवश्य सरांसाठी, तुमच्या सगळ्यांसाठी उभी राहील. आणि कुठल्याही व्यवसायाच्या बाबतीत मदत लागली तर मी याचा ऋणभार म्हणून मोहन सरांनी मला इथं पुरस्कृत केल्याबद्दल शब्द देते की कधीही कुठल्याही ताईंना भगिनींना अडचण आल्यास मी उभी राहील. धन्यवाद.